सर्वांना नमस्कार. माझे नाव कुमारी सुरभी विनोद गावडे. मी इयत्ता पहिली शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसोली फणसकोल. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे व आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी अनेक किल्ले जिंकले व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा थोर राजास माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. धन्यवाद.